श्री स्वामी समर्थ. कशात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल I hope. देवीला स्नान करताना होतं, देवीचं अभिषेक वगैरे करताना. तर कसा वाटला तो व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मागचे मागचे व्हिडिओ राहिलेले आहेत तेच मी आत्ता टाकते आहे, त्यासाठी खरंच सॉरी. आणि हा व्हिडिओ आहे ईदचा, रमजान ईदचा. तर तेव्हाचा पण व्हिडिओ राहिलेला आहे, सो मी ते आत्ताच टाकते आहे. तर तुम्ही बघू शकता आईसुद्धा ईद साजरी करते दरवर्षी. आई जे म्हणजे जे जे मुस्लिम जे आहेत त्यांचे ईद आहे ते जसं हे सण साजरं करतात तसंच आईसुद्धा करते. बघा मस्त असं सगळा स्वयंपाक करत असते. छान गोड भजे, तिखट भजे असा सगळा स्वयंपाक आई करत असते. तर बघताय शिरकुंबासुद्धा आईने किती केलेला आहे, एवढं मोठं वातीला भरून शिरकुंबा केलेला आहे. कारण घरात सगळ्यांनाच शिरकुंबा खूप आवडतो. माझ्या मम्मीलासुद्धा शिरकुंबा खूप जास्त आवडतो आणि आईलासुद्धा. म्हणून आईने गोड भजे, तिखट भजे म्हणजेच गुलगुले, परत मिरची भजी असं सगळं काही केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहे काय काय केलेलं आहे. बघताय तुम्ही, गोड भजे, तिखट भजे, मिरची भजे पण आहेत. फरसाण घेतले आणि एका वाटीत शिरकुंबा. तर असा मस्त आज बेत आहे जेवणासाठी. आज जेवायला काही केलंच नव्हतं, ईद असल्यामुळे हेच सगळं केलं. तर तर तुम्हा सगळ्यांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. झालेली आहे बट तरीही व्हिडिओ आत्ता आला आहे त्यासाठी देते. आणि मला बाकी कमेंटबद्दल एक बोलायचं होतं. एक कमेंट आली होती, आजी बरी आहे का? तर आजी बरी आहे. आणि खरंच तुमचं मनापासून thank you की तुम्ही इतकं लक्षात ठेवून मला कमेंट केली आजीबद्दल. जवळचे विचारत नाही इतकं, पण तुम्ही विचारलं, एवढं सपोर्ट केलं त्याबद्दल खरंच thank you सगळ्यांचं, तुम्हा सगळ्यांचं मनापासून thank you. आजी खरंच खूप छान आहे आणि तुम्ही विचारल्यापासून तर जास्त ठणठणीत झालेली आहे. आजीलासुद्धा खूप भारी वाटलं तुम्ही विचारलं त्याबद्दल, कारण इतकं व्हिडिओ बघून आजीला व्हिडिओमध्ये कमेंट करणं, आजी बरी आहे का, खरंच खूप छान वाटलं तुमची कमेंट वाचून, खरंच मनापासून thank you. परत दुसरी कमेंट म्हणजे व्हिडिओ काय येत नाहीत तुमचे. तर व्हिडिओचं काय झालं आहे, आमचं पहिला मोबाईल बंद पडला, म्हणजे इतकं पण नाही बट क्लॅरिटी त्याची नीट येत नव्हती. स्वतः मी ह्या नवीन मोबाईल घ्यायला लातूरला आले होते, त्यासाठी मग जास्त दिवस व्हिडिओ टाकणं पण झालं नाही. एकतर नवीन मोबाईल घेतल्यानंतर त्याच्यात चॅनल ओपन करायचं वगैरे वगैरे भरपूर फॉर्मॅलिटीज होत्या, त्यासुद्धा लवकर करणं झालं नाही आणि लवकर या मोबाईलमध्ये चॅनलही ओपन होत नव्हतं. त्यामुळे मग जरा टाईम लागला मला व्हिडिओ टाकायला आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लेट होते होते. जर मोबाईल आम्ही मोबाईल तर आम्ही लगेच घेतला होता नऊ तारखेला, बट चॅनलच ओपन होत नव्हतं या नवीन मोबाईलमध्ये. कसं बसं करून चॅनल ओपन केलं होतं, तेव्हा कुठे कसं बसं आता व्हिडिओ टाकते आहे मी, त्यासाठी जरासा टाईम लागला व्हिडिओसाठी, म्हणजे चॅनल ओपन होण्यासाठी थोडासा टाईम लागला होता. त्यासाठी खरंच सॉरी, तुम्हाला व्हिडिओ लेट आले आणि खूप दिवस झाला व्हिडिओ पण मी टाकले नाही. I think पंधरा डेज झालं माझे व्हिडिओ येत नव्हते तुम्हाला, त्यासाठी परत एकदा सॉरी. बट आता रेग्युलर व्हिडिओ येतील हे मी सांगते. तर चला, मगापासून मी हेच बोलते आहे, बट मी कुठे आली आहे, काय करते आहे, परत एकदा D-mart मध्ये कशाला आली आहे हे सांगायचं विसरली मी. मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी एकदा मामासोबत येऊन गेलेली आहे D-martला, बट तरीही परत एकदा आली होती क D-martमध्ये मी, ते म्हणजे टी शर्ट घेण्यासाठी. काही काम नव्हतं, फक्त आणि फक्त एक टी शर्ट घ्यायचा होता आम्हाला, त्यासाठी आम्ही D-martमध्ये आलो. जस्ट आम्ही फिरत होतो उगं, आमचं काही काम नव्हतं तरीही मी उगं फिरत होते D-martमध्ये. काय नाही, काय घेतलं नाही आम्ही जास्त काय, पण उगाच फिरत होतो, मस्त वाटत होतं. आणि संध्याकाळच्या टाईमला आम्ही आलो होतो, मस्त फिरणं चालू होतं आमचं, बाकी काही नाही. आणि बघताय त्या दिवशी पण मी D-martमध्ये आले होते तेव्हाही D-martमध्ये किती गर्दी होती आणि आजसुद्धा D-martमध्ये तितकीच गर्दी आहे. बघताय फक्त कपडे बघत होतो, कपडे पण काही इतके छान नव्हते D-martमध्ये, मला तर काही आवडले नाहीत. बट एक दोन तीन टी शर्ट घेतले मी बस, बाकी काही नाही. त्या दिवशी मी एक टी शर्ट घेऊन गेले होते मामासोबत येऊन, तेव्हा तो टी शर्ट खूप छान होता आणि तोच टी शर्ट समूलासुद्धा तसाच घ्यायचा होता. त्यासाठी मग परत एकदा मी D-martमध्ये आले होते समूला टी शर्ट घेण्यासाठी. तर बघा बघताय मस्त. आणि खरंच D-martमध्ये जरी कपड्यांची डिझाईन जरी नसली तरी कपड्याची क्वालिटी खूप छान येते. कपड्यांची क्वालिटी भारी असते, खरंच खूप छान असते कपडे.
इथं आहे लहान मुलींचे, किती छान आहे. असं दे, हे घ्यायचे आपल्याला. कर खाली जरा बंद करू का? हा कर. काय म्हणाय?
काय तर घे, मी काय येतो तुला पण. हे घे का ते घेऊ, हे घे का ते घेऊ, हे घे का ते घेऊ.
ए बरं, ते काय घ्यावं सांग तरी.
जरा खाली कर, खाली कर. डस्टबिन आहे. <laughs> जरा व्हिडिओ खाली कर.
बघण्यासाठी तर.
यार काय ते घेऊन फिरला तुम्ही.
अरे भैया, कपडे घ्यायचे फक्त.
नको नको.
कोणता आवड?
अरे दाखव तरी, दाखव तरी.
एक मिनिट थांब. इकडे.
यार, कलर किती घाण आहे.
एकशे नव्याण्णव फक्त.
आई शपथ. यार, पण कलर किती घाण आहे रे.
अरे किती रुपयाला प्राची? अरे ते पोरींच आहे.
नको.
मॅगी मॅगी.
त्याला येतात. तसं आपण बिल्ला जाऊन आलो.
ती कशाला घेतली?
काय घ्यायचंय मग?
घेतली त्यांनी दोन. चल बाबा हे घे. आई पडलीत कोणतरी. चल.
राहू दे, ठेवू इथं.
चला खाऊ, इथंच खाऊन जाऊ.
आता
काय घ्यायचं यार?
हे घे, उचल हे पुस.
काहीच नाही. आयुष्य.
हे हॉर्लिक्स द्यायचं का?
हे फिरून नाही आलं.
काय ए, ह्याला काय झालं?
लय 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 लय.
ते मॅडम.
खरं का? चल की रे.
बघ आता फायनली मी आलेली आहे घरी. मस्त केली शॉपिंग, इतके काय करायची नव्हती पण उगाच जाऊन फिरून आलो मस्त टाइमपास म्हणून. आणि आता घरी आलेलो आहेत. बघा गोल्याची मस्त मस्ती चालू आहे. तर चला व्हिडिओचा एंड मी आता इथेच करते. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.